हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. शहापूर शहरात प्रथमच नागसेन बुक डेपो कल्याण आयोजित फुले शाहू आंबेडकर विचारांचे साहित्य महोत्सव धम्मदीप हॉल शहापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते सुप्रसिद्ध मराठी अभिनेता फुले शाहू आंबेडकर विचाराचे प्रचारक किरण माने, विद्रोही कवी नितीन चंदन शिवे, तसेच युगक्रांती सांस्कृतिक मंचचे शाहीर आकाश पवार, ऐश्वर्या पवार हे रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दहा तीस वाजल्यापासून धम्मदीप हॉल शहापूर येथे फुले शाहू आंबेडकर साहित्य महोत्सवास उपस्थित राहणार आहेत. शहापूर तालुक्यातील तमाम पुरोगामी विचारांचे युवा युवती, महिला, पुरुषांनी कार्यक्रमास उपस्थित राहून प्रबोधनात्मक विचार अंगीकृत करावे. धन्यवाद.
नमस्कार, मी किरण माने. नागसेन बुक डेपो कल्याण आयोजित आणि सोमनाथ भोसले यांच्या पुढाकारानं महात्मा फुले समग्र वाङ्मय घराघरात या अभियानाअंतर्गत फुले शाहू आंबेडकर साहित्य महोत्सव साजरा होतोय. त्या महोत्सवासाठी प्रमुख वक्ता म्हणून मी येतोय. रविवार अकरा ऑगस्ट रोजी धम्मदीप हॉल, साई भगवान लॉन्स जवळ, शहापूर. मी येतोय, तुम्ही सगळ्यांनी नक्की या. जय शिवराय, जय भीम.